आज आपण अ, सर्वांचं आपलं आवडतं लाडकं मैदान म्हणजेच अ, हिंदकेसरी पेडगाव मैदानात आपण आज आलो आहोत आणि आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरची टीम सर्व अ, पेडगाव मैदानात सकाळीच दाखल झाली आहे. अ, पहिल्यांदा सगळ्यांना शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
अ, काय सांगाल आज अ, हिंदकेसरी पेडगाव मैदान, अ, बकासूर आपला हॅट्रिकचं हॅट्रिकसाठी चान्स काय वाटतंय आज एकंदरीत?
जनतेच्या मनाचा जनतेचा आशीर्वाद आहे, त्यामुळं ते तुम्ही आपण बोलायची गरज.
सर्वांना उत्सुकता लागली की बकासूर कुठं आलाय, आता बकासूर कुठं आलाय आणि कधी येतोय काय?
बकासूर दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात मैदानावर आगमन होत आहे.
बर, अ, एकंदरीत अ, बकासूर आणि घोटचा सर्जा पळणार आहे, फिक्स आहे, कसं वाटतं एकंदरीत जोडीबद्दल काय सांगाल आज या?
हो, आता मामांचं नियोजन असतं ते तुम्हाला, आणि हिंदकेसरी मैदान आहे, मा पुसेगावलाही आपण एक नंबर केला, आजही सगळ्यांची अपेक्षा इथंही एक नंबर करावं.
हां, अ, बरोबर, नक्की. हम्म, बरोबर. ज्यावेळी मोठं मैदान असतं त्यावेळी सगळी तुमची टीम टीम असते, काय काय वाटतं टीमला एकंदरीत कसं काम असतं टीमचं काय?
हो, सगळं मॅनेजमेंट दिलेलं असतं, प्रत्येकाने हे करायचं, तुम्ही पुढे जाऊन ते करायचं, म्हणजे प्रत्येकाने.
हां, म्हणजे तुम्ही त्यासाठी पहिल्यांदा येऊन जागा शोधली आपली बकासूरसाठी, कारण आज
हा नाही नाही आधीच आमची मागच्या वर्षीची जागा बैल आहे.
हम्म आणि मागच्या वर्षी पण बकासूर खऱ्या अर्थी इथं हिंदकेसरी ठरलाय, आज पण त्याला चांगली संधी आहे, प्रेक्षक असणार भरपूर आज त्याचे फॅन फॉलोअर्स, काय वाटतं एकंदरीत?
हो हा, आता फॅन फॉलोअरसाठीच आपला बैल आहे, सगळ्या महाराष्ट्राचा बैल आहे आज.
हम्म हम्म बरोबर,
आणि मला आपल्या पंढरी आहे, आपली पेडगाव म्हणजे आपल्या बैलगाडी क्षेत्राची पंढरी आहे, त्यामुळं सगळ्यांच्या उत्सुकता वेगळ्याच आहेत, प्रत्येकाचे प्रत्येकाला अपेक्षा
हां नक्कीच, बरोबर बरोबर. प्रत्येक गाडा मालकाचं पण स्वप्न असं आहे की बकासूरनेच हॅट्रिक करावी, म्हणजे सगळ्यांनाच वाटतंय, म्हणजे जो कोणी पण बकासूर विरोधात पळाला असेल तो पण म्हणतोय.
एक करावी. बरोबर. हां,
काय वाटतं हो त्यावेळी?
खूप आपला असं म्हणजे मन भरून येतं त्या गोष्टीने. हो
नक्कीच बरोबर आहे. एकंदरीत सगळ्यांची इच्छा आहे, तो देवच आहे.
हो,
कसं काय आज गट किती आहे आपला?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी गट. आणि घोटच्या सर्जाबद्दल काय सांगाल?
घोटचा सर्जा आता वेगाचा वाश्य आहे.
बरोबर. आणि आज ड्रायव्हर वगैरे कोण असणार काय आपलं?
नाही तसं आता मामांचे नियोजन कळेना आपल्याला.
बरं, आणि मामा वगैरे आज येणार आहेत का नाही मग?
स हेच सगळे येणार आज, आज सगळे मैदानावर राहणार आज.
सगळे आज येणार, <laughs> सगळेच येणार.
सगळे पंढरपूरला आलेत.
बरोबर. पंढरपूरला आज विठ्ठलाचं म्हणजे पंढरीच आहे ही.
<laughs>
नक्कीच नक्कीच.
ओ
मित्रांनो बकासूर पण आता लगेच दाखल होतोय मैदानात, आलाय थोडक्यात. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.